नमस्कार माझं नाव शाबा शेख मी बार्शी तालुक्यात आरटीआय कार्यकर्ता म्हणून काम करतो दोन दिवसांपूर्वी म्हणजे सत्तावीस तारखेला बार्शी तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन गुन्हे दाखल करण्यात आले एक गुन्हा असा होता त्यातला वा की काही गोरक्षकांनी पापनस या गावावरून वाशी या ठिकाणी जाणाऱ्या व्यक्ती फॅमिलीला त्यांची गाडी अडवून मारहाण केली सदर प्रकार असा होता की गोरक्षकांना असं गैरसमज झालं की त्या वाहनामध्ये त्या गाडीत काहीतरी गोवंशी जातीचे काहीतरी आम्ही तस्करी करतोय असा गुन्हा दाखल झाला सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर काय बार्शी तालुक्यातील काही बे बेजबाबदार आणि बेकायदेशीर वागणाऱ्या जातीवादी लोकांनी ठिकठिकाणी बाईट दिल्या ठिकठिकाणी निवेदन दिले त्यात असं नमूद केलं की खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तरी सदर प्रकरणाची सत्यता मी सांगण्यासाठी तुमच्या समोर आलेलो आहे स्विफ्ट ही गाडी अडवल्यानंतर ती स्विफ्ट गाडी गोरक्षकांकडून म्हणजे सुमित नवले किशोर आकोस्कर व त्यांच्या साथीदारांकडनं इतक्या ब्रूटली ती तोडफोड करण्यात आली सदर वाहनातील व्यक्तींना मारहाण करण्यात आली सदर फोटो तुम्ही पाहू शकता ह्यात आपल्या लक्षात येईल की एखादा अपघात झाला तरी वाहनाचं एवढं वाहना नुकसान होत नाही जेवढं या वीस तीस लोकांनी जे कोणी जमलेले होते त्यांनी त्या ते वाहनाची तोडफोड केली ती तोडफोड झाल्यानंतर काय सदर गोरक्षकांवर गुन्हा दाखल झाला सकाळी साडेपाच वाजता घडलेल्या घटनेचा गुन्हा रात्री बारा वाजता दाखल झाला दिवसभर सदर व्यक्तींना अडून ठेवण्यात आलं गुन्हा दाखल करू नका म्हणून प्रोत्साहित करण्यात आलं सदर दिवसभरात ह्या व्यक्तीचा आणि त्यांच्या पत्नी ह्या दोन व्यक्ती पोलीस स्टेशनला असताना चाळीस ते पन्नास गोरक्षक हे गुन्हा दाखल करू नका म्हणून त्यांना विनवण्या करत होते आमच्याकडनं चूक झाली आम्ही चुकून तुमची गाडी अडवली असं त्यांना सांगत होते हे सर्व पुरावा म्हणून तालुका पोलीस स्टेशनच्या सी सी टी मध्ये आहे त्याच्यानंतर फिर्यादी हे हॉस्पिटलला ऍडमिट झाले हॉस्पिटलला गेल्यानंतर सुद्धा हे सर्व गोरक्षक हॉस्पिटलला गेले हॉस्पिटलला जाऊन त्या ठिकाणी त्यांना सांगत होते त्यांच्यावर दबाव आणत होते की तुम्ही गुन्हा दाखल करू नका काय ह्या सर्व सी सी टी व्ही पुरावा ग्रामीण रुग्णालय पारशी आणि उप डीवायस पी सॉरी तालुका पोलीस स्टेशन यांच्या दोन्हीच्या सीसीटीव्हीत आलेला आहे तरी लोक अशा वावड्या उठ उठवत आहेत की सदर दाखल झालेला गुन्हा हा खोटा आहे परंतु याची सत्यता तपासली असता सीसीटीव्ही फुटेज व त्या ठिकाणचे कॉल रेकॉर्डिंग कॉलचा डाटा काढला तर आपल्या लक्षात येईल की हा गुन्हा पूर्ण खरा आहे त्याच्यानंतर जो पिकअप वाहन पकडलेलं होतं त्या पिकअप वाहनाचा निवांत जगताप नावाचा ड्रायव्हर त्या निवांत जगताप नावाच्या ड्रायव्हरनं ना हा फिर्यादी जबाब उपविभागीय पोलिस अधिकारी बारशी यांच्याकडे दिलेला आहे यावर त्यांची पोच आहे या जबाबामध्ये फक्त चार लोकांचे नाव आहेत परंतु तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होत असताना एक दोन नवे तब्बल तेरा लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला म्हणजे नेमका खोटा गुन्हा कुणी कुणावर दाखल केलेला आहे हे आपल्या लक्षात येईल गोरक्षण झालंच पाहिजे गोरक्षणाच्या विरोधात आम्ही नाही गोरक्षण होत असताना तुम्ही व्यापारी बांधवांना टार्गेट करायला लागले व्यापारी बांधव जर एकाच्या एक, एक व्यतिरिक्त दोन अशा जनावरतीनं गाडीत भरले तरी त्याच्यावर गुन्हा दाखल होतो म्हणजे व्यापाऱ्यांना जागायचं कसं हा मूळ मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो आणि व्यापारी हे फक्त मुस्लिम समाजाचे आहेत असा गैरसमज पसरवला जातो परंतु मुळात पाहण्यात पहिलं तर जेवढे मुस्लिम समाजातील व्यापारी आहेत त्यापेक्षा जास्त व्यापारी हे इतर समाजातील आहेत फक्त तुम्ही मग टार्गेट करताना एका विशिष्ट जातीला का टार्गेट करता तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही प्रामाणिक गोरक्षक आहेत दहा वर्षापासून गोरक्षण करता दहा वर्षापूर्वी जो बार्शी तालुक्यातले जो जे व्यक्ती गोरक्षणाचं काम करत असताना अशा घटना घडल्या गट नाहीत तुम्ही गोरक्षकांना काम करत असताना अशा घटना घडत आहेत कुठंतरी तुम्ही ह्या गोष्टींची पुनरावलोकन करण्याचं गरजेचं आहे स्वतःकडे लक्ष देण्याचं गरजेचं आहे की आपण ज्या ठिकाणी नावच चार लोकांचे आहेत गुन्हा तेरा लोकांवर दाखल होतो आणि त्या ठिकाणी काही बारशी शहरातल्या लोकांचं नाव घ्यायचं मुळात मोहसिन तांबोळी इब्राहिम शेख मी स्वतः शहाबा शेख आम्ही तिघही आरटीआय कार्यकर्ते आहोत आम्ही प्रत्येक वेळीस कायद्याच्या बाजूने उभे राहतो अन्यायग्रस्तांच्या बाजूने उभे राहतो आम्ही प्रत्येक वेळीस तुमच्या पोकळ धमक्याने किंवा तुम्ही ज्या खोट्या कारवाया करत आहात खोटे, खोटे गुन्हे दाखल करत आहात अशा गोष्टींना आम्ही कधीही घातली नाही घालणार नाहीत काय ह्या ठिकाणी आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे गोरक्षणाचं सा, काम तुम्ही शंभर टक्के करा पण त्याच गोरक्षणाच्या नावाखाली गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना मारहाण करायचं तुम्ही बंद करा गोरगरीब व्यापाऱ्यांना तुम्ही मारहाण करायचं बंद करा गोरक्षण झालंच पाहिजे पण एखादा व्यक्ती जर बार्शी तालुक्यातून पापनस सारख्या गावी चाललाय तर पापनस या गावात कत्तल खाणत नाही मग तुम्ही त्याला म्हणू कसं शकता ती कत्तलीसाठी चाललेले जनावरे आहेत विशेष म्हणजे ही जी जनावरे पकडण्यात आलेली आहेत त्या जनावर वाहन मालक जनावर वा, मालक व मारहाण झालेले कुरुशी यांचा दूर दूरपर्यंत संबंध नाहीत मारहाण झालेले कुरुशी हे पापनस गावचे आहेत तर पिकअप ड्रायव्हर वाहन वह, वाहन मालक हा वाशी गावचे आहेत हे सर्व घडत असताना मला माझी प्रशासनाची एवढीच विनंती आहे की पूर्ण सखोल तपास व्हावा आता फिर्यादीत असं नमूद आहे की त्या ठिकाणी कोणी उपलब्ध उपस्थित नव्हतं पोलिसांनी जी फिर्याद दाखल केली त्यात असं स्पष्ट नमूद आहे की घटनास्थळी कोणी उपलब्ध नव्हतं मग हे सगळे गोरक्षक पोलीस स्टेशनला का आले त्यांचं पोलीस स्टेशनला यायचं पर्पज काय होतं नेमकं तुम्ही जाती जाती तेढ निर्माण करायचा प्रयत्न करायला लागले आणि आरटीआय कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते तुमची ह्या गोष्टी हाणून पाडतील नक्कीच जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार माझं नाव मोसिन तांबुळे आर टी आय कार्यकर्ता बार्शी आज माननीय एस पी साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना बार्शीमध्ये गोरक्षणाच्या नावाखाली जे गुंडगिरी व्हायला लागली जे दहशत व्हायला लागली जे हप्ते वसुली व्हायला लागली जे खंडणी वसुली व्हायला लागली त्याच्या विरोधात आणि त्या डुप्लिकेट गोरक्षकाच्या विरोधामध्ये आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे निवेदनाचं मुख्य निवेदनाच्या मा माध्यमातून आम्ही मुख्य मागणी मान्य जिल्हाधिकारी मान्य एस पी साहेब यांना मागणी करतो आहे की यापूर्वी जे गुन्हे दाखल झालेले आहेत व अमुक कत्तलीसाठी जाताना गौरक्षणा गौरक्षकांनी धरलेले आहेत जनावर वगैरे जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्याचा पुन्हा एकदा व्यवस्थित तपास करण्यात यावा आणि जे त्याच्यामध्ये खरंच कत्तलीसाठी जर जनावर जात असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी पण जे जनावर आपल्या घरी किंवा शेतकरी आपल्या घरी घेऊन चाललेलं आहे तसं जर आढळून आलं तर ते जनावर त्या शेतकऱ्यांना त्या व्यापाऱ्यांना ते परत देण्यात यावे असे आमची प्रामुख्याने मागणी आहे त्याचबरोबर परवा जे घटना घडली जे स्विफ्ट डिझायर त्यामध्ये एक दाम्पत्य आपल्या खाजगी कामासाठी त्यांच्या एका नातेवाईकांकडे चालले होते त्यांना गोवंश बाळगण्याच्या संशयावरून त्यांना मारहाण केली गेली त्यांच्या जवळची पंच्याऐंशी हजार रुपये रक्कम ही लुटण्यात आली आणि त्यांच्या वाहनाची एवढ्या भयानकपणे त्यांचं नुकसान करण्यात आलं आहे त्याच्या ती जे नुकसान केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आणि त्या ती जे आरोपी आहेत त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी ते आरोपी आजसुद्धा दहशत पसरवत आहेत बार्शी शहरामध्ये फिरत आहेत त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी ही विनंती त्याचबरोबर बार्शी शहर व तालुका हद्दीमध्ये या हे लोक रात्री अपरात्री फिरतायत हे लोक गोरक्षकां जे गाईचे गाड्या वगैरे आहेत त्याशिवाय दुसऱ्या कुठल्या म्हणजे जे बार्शी शहरामध्ये जे चोऱ्या व्हायला लागले आहेत जे बार्शी शहरामध्ये दरोडे झालेत त्या दरोड्याच्या गुन्ह्याच्या संदर्भात देखील या गौरक्षका गौरक्षकांची चौकशी व्हावी कारण मागील तीन चार वर्षापासून चोऱ्या माऱ्या दरोडे हे खूप व्हायला लागले आहेत आणि हे गोरक्षक रात्री अपरात्री फिरत असतात तर त्या संदर्भात देखील त्यांची चौकशी झाली पाहिजे असं निवेदन मान्य जिल्हाधिकारी आणि मान्य एस पी साहेब यांना देण्यात आलेलं आहे